सेमी फायनल या मैदानातील सात सुटला आणि सात मध्ये सुंदर अशी लढत चालली. सुंदर अशा गाड्या पळतात, परत सहा गाड्या. कोण होतोय फायनलला पात्र? अलीकडं गुरु पळतोय, पलीकडं दोघात लढत चालू, अतिशय सुंदर. आणि शेवटच्या क्षणाला मोरानं उडी मारली का?
मगाशी फायनलला सुंदर गाडी पळाली. वडोली निळेश्वरकरांचा दत्त किंग शंभू पळाला आणि त्या जोडीला वाघवाडीकरांचा सरदार पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र केली चिम्याळा नरसिंहपुरांनी नरसिंहपूरकरांनी. त्याबद्दल या शंभू बैलाचे मालक संदीप पवार वडोली निळेश्वर याच्या या ठिकाणी चिम्याळावर नरसिंहपूरकरांना ऑनलाईन एक हजार रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद.
सेमी सातचा निकाल. फक्त बैलाच्या अंगात रग आणि धमक पाहिजे.
आणि नियोजनाचा बादशाह महेश पवार वडोली निळेश्वर यांनाही ऑनलाईन पाचशेचं बक्षीस आलं.
फक्त बैलाच्या अंगात रग आणि धमक पाहिजे, पळणारा कुठूनही पळत असतो. सेमी सातचा निकाल. तास क्रमांक एक नोंदवली गाडी जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा, रोहित शिंगाडे, स्वामी पिसा गणेश मध्ये स्वामी साथी ट्रॅव्हल चोराडे. ही गाडी फायनल गाडी पात्र झाली आणि क्वार्टर फायनलला गाडी पात्र झाली.